आपलं बालपण कधी संपतं माहित आहे? कुणी म्हणेल शाळेत गेल्यावर संपतं, कुणी म्हणेल कॉलेजला गेल्यावर संपतं, कुणी म्हणेल नोकरीला लागल्यावर बालपण संपतं. मी म्हणतो तुम्ही म्हाताऱ्या झालात ना तरी तुमचं बालपण संपत नाही. बालपण तेव्हा संपतं जेव्हा आई जाते.
अंगणात.
तुम्ही सगळ्या महिला इथं बसलेला आहात, मला सांगा तुमचं माहेर कुठपर्यंत? जोपर्यंत माहेरात आई वडील आहेत तोपर्यंत. किती प्रेम असतंय आईचं. तुम्ही फक्त आज फोन करा आईला, ए आई मी उद्या येते बरं का, रात्रभर तर ती झोपतच नाही. बाई निघाली का, पोहोचली का, उतरली का? तुम्ही असं उमऱ्यात पोहोचायला उशीर, आई पटकन पळत येते, भाकरीचा तुकडा ओवाळून टाकते, पाणी ओवाळून टाकते, पटकन जवळ घेते, तिचे ओठ गालावर लावते, बोट मोडते. 2 दिवस तुम्ही माहेरी थांबलात आणि तिसऱ्या दिवशी जायला निघालात, तुमच्या आईनं तुमची पिशवी कधी रिकामी पाठवली का? शेंगा घेऊन जा, वांगे घेऊन जा, दूध घेऊन जा, भाजी घेऊन जा, पापड करून ठेवलेत, लोणचं घालून ठेवलंय, कुरड्या करून ठेवल्यात, वडे तोडून ठेवलेत. सासरी मिळत नाही का? सासरी सगळं मिळतं, पण आईला वाटतं पोरीची पिशवी कधी रिकामी जाऊ नये. तुमचं माहेर तोपर्यंतच आहे जोपर्यंत माहेरात आई आहे, तुमचे वडील आहेत. पोरींला तर दिवसभरात एकदा तरी आईला दिवसभरातलं सगळं फोन करून सांगायचं असतं. आई सगळं ऐकते तुमचं, पण कधीतरी आईचं एक वाक्य तुम्ही ऐकलं पाहिजे. कधीतरी नकळत आई म्हणते, बाई आम्ही आहोत ना तोपर्यंत येत चला. ज्या दिवशी आई असं म्हणेल ना, आम्ही आहोत तोपर्यंत येत चला, तेव्हा हातातली कामं बाजूला ठेवा आणि भेटून घ्या. दुसऱ्या गावात गेलेली माणसं परत भेटतील, दुसऱ्या तालुक्यात, दुसऱ्या देशात गेलेली माणसं परत भेटतील, पण माणसं एकदा ढगात निघून गेली ना मग मात्र सापडत नाही. बहिणाबाई असं दारात दळत बसल्या होत्या. रस्त्यानं जाणाऱ्या वाटसरूला थांबवलं, त्याला जेवायला वाढलं आणि गप्पा मारता मारता बहिणाबाई त्याला संसारातलं दुःख सांगायला लागल्या. सगळं दुःख ऐकलं आणि तो वाटसरू म्हटला, आई एवढं दुःख आहे तुझ्या आयुष्यात, मग इथं नांदते का, इथं राहते का? बहिणाबाई म्हटल्या, लेकीच्या माहेरासाठी आई सासरी नांदते. माझी पोरगी जर आली ना, तिला माहेर पाहिजे, म्हणून मला कितीही दुःख असलं तर इथं नांदावं लागतं. किती प्रेम आहे, किती प्रेम आहे आपल्या लेकीवरती. आपलं बालपण कधी संपतं माहित आहे?
कुणी म्हणेल शाळेत गेल्यावर संपतं, कुणी म्हणेल कॉलेजला गेल्यावर संपतं, कुणी म्हणेल नोकरीला लागल्यावर बालपण संपतं. मी म्हणतो तुम्ही म्हाताऱ्या झालात ना तरी तुमचं बालपण संपत नाही. बालपण तेव्हा संपतं जेव्हा आई जाते. लहान मूल आपल्या आईसोबत असं बाजारात फिरत होत आणि ते आईला विचारतं, आई मला खाऊ घेऊन देशील? आई म्हटली, राजा आपल्याकडे एवढे पैसे नाहीत रे. ठीक आहे आई, नकोय मला खाऊ. पुढे गेल्यानंतर तेच बाळ आपल्या आईला म्हटलं, आई मला ते खेळणं दे ना. दादा आपल्याकडे नाहीत रे एवढे पैसे. ए आई मी काही नाही मागणार तुला. उड्या मारत मारत आई सोबत चाललेलं, आई मला खाऊ नको, मला खेळणी नको, मला आता पाळण्यात तर बसव. राजा तुझे बाबा आले ना मग पाळण्यात बसवतील, आपल्याकडे नाहीत एवढे पैसे. ठीक आहे आई. उड्या मारत मारत सगळी जत्रा आई सोबत फिरलं आणि अचानक आईचा हात सुटला. पोर एका दिशेनं आणि आई एका दिशेनं रडायला लागलं. माझी आई कुणी बघितली का हो? माझी आई हरवली हो. खरं तर पोरगा हरवलं होतं, पण ते सांगत होतं माझी आई हरवली आहे, कुणी आई बघितली आहे का? आजूबाजूची लोक गोळा झाली, जवळ घेतलं, ए बाळा रडू नको, तुला खेळणं देतो. मला खेळणं नको, मला आई हवी. कुणी म्हटलं तुला खाऊ देतो, मला खाऊ नको, मला माझी आई द्या. ए बाळा रडू नको ना, तुला पाळण्यात बसवतो. मला पाळण्यात नाही बसायचं, मला आई हवी आहे. आईनं ना पाळण्यात बसवलं, ना खेळणं दिलं, ना खाऊ दिला. समाज आता सगळं द्यायला तयार आहे, पण त्याला हे काहीच नकोय, त्याला आई हवी आहे. जोवर होते छप्पर तुझे आभाळ झेलत होतो, आता साध्या फुंकरी पुढे निभाव लागत नाही. तुझ्या विना जगण्याची सवय उरली नाही आई, तुझ्या विना जगण्याची सवय उरली नाही. खर तर आई हा असा घटक आहे ना आपल्या आयुष्यातला, जोपर्यंत ती आपल्या आयुष्यात असते तोपर्यंत तिची किंमत कळत नाही. आई निघून जाते आणि मग तिची उणीव कळायला लागते. तरुण मुलं मुली इथं बसलेले असतील, जिच्या पोटी आपण 9 महिने होतो तिला शिवून किती दिवस झाले आठवतंय का बघा बरं. जिनं 9 महिने पोटात वाढवलं तिच्या हाताला हात लागून किती दिवस झाले आठवत सुद्धा नाही. तिच्यासोबत आपला स्पर्श असला पाहिजे. अरे आईनं असं जवळ घेणं आणि गालावर ओठ लावणं. तुम्ही माहेरी गेलात, आई पटकन जवळ घेते आणि गालावर ओठ लावते, सगळा प्रवासाचा शीन संपून जातो. मजा आहे त्या आईच्या स्पर्शामध्ये.
पोरग रडायला लागलं का आई जवळ घ्यायची आणि जवळ घेतल्याबरोबर पोरग रडणं थांबवत होतं. का? आईच्या गर्भात असताना त्या पोरानं जर पहिल्यांदा काय ऐकलंय ना, आईच्या हृदयाचे ठोके ऐकलेले आहेत. ते त्याचे इतके परिचित आहेत, जवळ घेतल्याबरोबर त्याला कळतं माझी आई आहे आणि ते रडणं थांबवत होतं. त्या स्पर्शामध्ये मजा होती, तो स्पर्श कायम ठेवा. आता तो स्पर्श हरून गेला. रडायला लागल्यानंतर आई लेकराला जवळ घ्यायची, आता रडायला लागल्यानंतर आई मोबाईल देते पोराच्या, आणि पोरग इतकं पुढचं आहे, मोबाईल हातात आल्याबरोबर ते रडायचं थांबतंय. आईच्या स्पर्शाची जागा जर मोबाईलच्या स्पर्शाने घेतली असेल तर हा कुणाचा पराजय आहे? विज्ञान तंत्रज्ञानाचा विजय आहे का मातृत्वाचा पराजय आहे, हे ठरवण्याची वेळ आली आहे. आईनं सकाळी उठावं, पोराला नाऊ माखू घालावं, त्याच्या शाळेपर्यंत त्याच्या त्या तिथपर्यंत ते सोडवायला जावं, त्याला टिफिन तयार करून द्यावा. मजा होती हो. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आई तुळशीच्या समोर दिवा लावायला गेली, पोरग त्या आईच्या पदराला धरून त्या तुळशी वृंदावनापर्यंत येत होतं. मग आईना हात जोडायचे, लेकरांना हात जोडायचे, शुभम करोती म्हणायचं. काय मजा होती ना या सगळ्या गोष्टींमध्ये. पण हे सगळं कधी कुठे हरून गेलं ना कळलंच नाही.